नमस्कार मित्रांनो, बॉलिवूड दिग्गज अभिनेता मनोज कुमार यांचं वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी निधन झालं. त्यांनी मुंबईच्या कोकिलाबेन रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. त्यांनी अनेक दशकं इंडस्ट्रीमध्ये काम केलं असून अनेक दर्जेदार चित्रपट दिले. त्यांचं अचानक निधन झाल्याने सगळ्यांना धक्का बसला आहे. त्यांच्या कुटुंबात कोण कोण होतं याविषयी आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मनोज कुमार यांच्या पत्नीचं नाव शशी गोस्वामी आहे. मनोज कुमार आणि शशी गोस्वामी या दोघांचा प्रेमविवाह होता. या दोघांच्या लग्नाला त्यांच्या घरच्यांचा विरोध होता, पण काही अडचणींनंतर त्यांचा विवाह झाला आणि त्यांनी एका मुलाला जन्म दिला आणि त्या मुलाचं नाव कुणाल ठेवलं. तर मनोज कुमार यांचा मुलगा कुणाल गोस्वामी आहे. त्यांनी देखील वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं, पण त्यांना हवं तेवढं यश मिळालं नाही. ते चित्रपटसृष्टीत सुपर फ्लॉप ठरले, कारण बॅक टू बॅक त्यांचं चित्रपट हे बॉक्स ऑफिसवर फ्लॉप होत गेले. नीले नीले अंबर पर चांद जब छाए यात जो अभिनेता दिसला तो मनोज कुमार यांचा मुलगा होता. ते गाणं तर हिट झालं, पण मुलाचं करिअर काही खास झालं नाही. त्यांनी काही चित्रपटांमध्ये काम केल्यानंतर छोट्या पडद्याकडं जाण्याचा निर्णय घेतला, पण त्यातही त्यांना यश मिळालं नाही. कुणालने कॅटरिंगचा बिझनेस सुरू केला, जो त्यांना प्रचंड आवडला. तर त्यांनी दिल्लीमध्ये कॅटरिंगचा बिझनेस सुरू केला आणि आज ते कोटींच्या संपत्तीचे मालक आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला दिग्गज अभिनेता मनोज कुमार यांचा कोणता चित्रपट आवडतो हे कमेंटमध्ये नक्की कळवा.